फसवणुकीचा प्रकार आहे मग या सरकारवर चार शिबीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पाच सहा सात आठ मराठवाड्याचा दौरा करतायत सहा तारखेला लातूर मध्ये औसा आणि अहमदपूर या तालुक्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत आणि अतिवृष्टीच्या संदर्भात ज्या पद्धतीनं सरकारने घोषणा केली घोषणा केल्याप्रमाणे अध्यादेश निघालेले नाही अध्यादेश निघाल्याप्रमाणे अंमलबजावणी झालेली नाही आणि शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक शेतकऱ्याची दगाबाजी हे सरकार करत आहे आणि याला वाचा पडण्यासाठी माननीय उद्धवजींचा हा संवाद दौरा होतोय याला दगाबाज असं नाव दिलेलं आहे सरकारने जाहीर केलेलं जे एकतीस बत्तीस हजार कोटीचं पॅकेज याचं झालं काय हा चा चा प्रश्न आम्ही सरकारला या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं विचारणार आहोत पण आत्ताच्या घडीला हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं मुळीच नाही सोयाबीन असेल कापूस असेल याचे प्रश्न ज्वलंत आहे कापसाच्या भावाचा प्रश्न आहे सोयाबीनच्या खरेदीचा प्रश्न आहे खरेदी केंद्र मोठ्या संतगतीनं आणि नसल्यासारखेच आहेत आणि जे भाव सरकारने जाहीर केले हमी भाव ते बिलकुल खरेदी केंद्रावर दिले जात नाही वेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या कापूस असेल सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सरकार करत आहे भावाच्या बाबतीतसुद्धा दगाबाजी करत आहे पॅकेजच्या बाबतीत दगाबाजी सरकारने शेतकऱ्यांची केलेली आहे के खडून गेलेल्या जमिनीचे पंचनामेसुद्धा झालेले नाही एन डी आर एफच्या निकषापेक्षा एक हेक्टरचा निकष पुन्हा म्हणजे दोनच्या वर्षी तीन हेक्टरला मदत देणार होते परंतु ही सुद्धा याची अंमलबजावणी शिवसैनिक तर काम करतायत परंतु या शिवसेनेच्या शिवसैनिकाच्या कामाला मदत करण्यासाठी आवाज उठवण्यासाठी माननीय उद्धवजी पाच सहा आणि सात आणि आठ नोव्हेंबर असा तब्बल चार दिवसाचा दौरा संपूर्ण मराठवाड्यात करीत आहे सरकार मुंबई महापालिका निवडणुकीच्या कोणते कबूतरखाने महापालिकेचा विषय वेगळा आहे कबूतर कबूतर खाना प्रश्न वेगळा आहे कबूतर असायला काही हरकत नाही परंतु त्याच्या जागा नेमल्या जाव्या कबूतरखाने असावे तर खरे पण माझ्या घराजवळ नसावे अशा प्रकारची भूमिका काही जैन बांधवांची आहे जैन बांधवांच्या भावनांचा निश्चित आदर केला पाहिजे परंतु जनतेच्या आरोग्याचा प्रश्नसुद्धा महत्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने जो आदेश दिला त्याची तंतोतंत अंमलबजावणी करावी कोर्टाच्या आदेशाच्या पुढं कोणीही नाही ही भूमिका सगळ्यांना ठेवावी लागेल अजून निश्चित नाही अशा पद्धतीनं ना। परंतु सरकार जनतेच्या प्रश्नाला सामोरं यायलाच घाबरत आहे जनतेच्या प्रश्नाला सामोरं येण्यासाठी सरकारमध्ये दम नाही राहिलेला सरकार तोंड लपवतंय आणि म्हणून अशा गोष्टी होऊ शकतात प्रशासन कुठून आकडेवारी देणार सरकारने फंड रिलीजच नाही केलं तर प्रशासन कुठून आकडेवारी जाहीर करणार आहे प्रशासनाची काय चूक आहे खालच्या कलेक्टर असेल तहसीलदार असेल यांच्या काही चुका नाही आहे मी बिलकुल कलेक्टर आणि तहसीलदारना दोषी धरत नाही दोषी सरकारला आहे तिकडून आले तर हे देतील ना आणि आता यांच्या हातात तरी काय यांच्या हातात फक्त अहवाल पाठवणे बाकी तर डायरेक्ट प्रत्येकाच्या अकाउंटला अमाऊंट येत असते त्यामुळे कलेक्टर आणि तहसीलदाराच्या हातात मला असं वाटतं फक्त अहवाल पाठ होणं किती अमाऊंट किती खर्च लागेल किती बजेट लागेल एवढंच येते काम मला असं वाटतं त्यांनी केलेलं आहे निवडणूक आयोग भाजपच्या इशारा काम करतोय असं वाटत नाही का एवढा मोठा मोर्चा परवा कशाला काढला निवडणूक आयोग भाजपच्या इशारच काम करतो वाटत नाही का म्हणजे काय वाटतं म्हणूनच लोक चिडलेले ना लाख लोकांनी लोन लाखाचा मोर्चा का निघाला परवा मुंबईत निवडणूक आयोगाच्या आता ऑफिसवर भारतीय जनता शाखा भारतीय जनता पार्टीची भारती शाखा निवडणूक आयुक्त असं लावला पाहिजे तर आरोप झालेले आता निवडणुकीच्या तोंडावर अशा निविदा निघत असतात ही कामं काही होत नसते विधानसभेला काढलेल्या निविदांचे काम अजून झालेले नाही जे काही झाले त्याला रुपया मिळाल नाही त्यामुळे मुंबई महापालिकेच्या सुद्धा अशा निविदा निघाल्या असेल तर त्याच्यापासून कॉन्ट्रॅक्टरांनी राहावे या राज्यात कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत परवा जो रोहित आर्याचं प्रकरण झालं याला भले तुम्ही इन्काउंटर म्हटला असाल पण तो हे रोहित आर्य हा मला असं वाटतं त्याचे बिल थकल्यामुळं सरकारच्या दारोदारी फिरून फिरून वैतागलेला होता आणि त्याच्यातून त्यांनी काही चुकीचं पावलं उचलले असेल परंतु जर याचे कॉन्ट्रॅक्टर म्हणून बिल ताबडतोब गेले असते तर याने मला स्वतःची घटना केली नसती मागेसुद्धा एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली त्यामुळं अशा निविदा निघाल्या असेल तर मला असं वाटतं या निविदा नुसत्या बोगस आहेत दाखवण्याचा प्रकार आहे याच्यातून एक रुपया सुद्धा मिळणार नाही अरे भारतीय जनता पार्टीचे पण करता शिंदे गट काय त्या गटाचं तर सोडून द्या, द्या। भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुद्धा आरोप केले ना त्या अनुराग ठाकूरने राहुल गांधीची पत्रकार परिषद झाली त्यांनी घेतली होती पत्रकार परिषद त्यांनी सांगितलं की मतचोरी असे अशा पद्धतीने होते त्यामुळं मतचोरीचे आरोप सगळ्याच पक्षाचे सरकारनं माफ किती आठ महिन्यानंतर करू असं आश्वासन दिले परंतु बँक आता शेतकऱ्यांना तर सरकार नाही सरकारने आठ महिन्याची मुदत द्यायलाच नव्हती पाहिजे सरकारने आत्ताच्या आत्ता कर्जमाफी करण्याची आवश्यकता होती याला अभ्यास करण्याची काय गरज आहे नाही तर करत नाही सांगा ना तुम्ही तर निवडणुकीवर सांगितलं होतं ना सात बारा करू कोरा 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 मग आता सांगा की आमच्याकडून सात बारा कोरं होत नाही आता हे पुन्हा सरकारची भूल थाप आहे सहा महिन्यात कर्जमाफी करणार बँका तगादा लावतायत बँकाच्या नोटिसा सुद्धा शेतकऱ्यांना येत आहेत आता अभ्यास कोणता करावा लागेल उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले होते पहिल्याच बैठकीत निर्णय घेऊन टाकला दोन लाखाच्या कर्जमाफीचा काय अभ्यास करावा लागला त्याला आणि राज्याच्या प्रशासनात चांगले अधिकारी आहे तुम्ही सहा महिने नाही सहा घंट्यात सगळा रिपोर्ट देऊ शकता एवढं दम आपल्या प्रशासनात आहे परंतु या सरकारला करायचं नाही या सरकारला थापेबाजी करायची आणि म्हणून सरकारच्या या घोषणेवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये कर्जमाफीसाठी उच्चाधिकार समिती म्हणतायत ते निवडणुकीपूर्वी आश्वासन देताना उच्चाधिकार समिती नेमकी उच्चाधिकार समितीत कोण आहे परदेशी ते काय करणार आहे करणार काय ते काय अभ्यास करणार आहे आत्ताच्या घडीला किती कर्ज आहे शेतकऱ्यांचं त्याची आर्थिक व्यवस्था काय करायची एवढाच अभ्यास करायचा आहे याला काय सहा महिने लागतात का सहा मिनिट सुद्ध सहा सहा सुद्धा लागू शकतात सहा घंटे तर जास्त सांगतो मी सहा मिनटात सुद्धा आपला एखादा अर्थ विभागाचा सेक्रेटरी दोन मिनिटात सांगेल तुम्हाला की एवढी कर्ज माफी एवढी द्यायची एवढे एवढी आपण देऊ शकतो लाडकी बाईन दिलीच नाही आपण पंचाळीस हजार कोटी रुपये तसंच करा घ्या कर्ज कुठून तरी आणि त्या शेतकऱ्यांना काय फरक पडतो असं नऊ लाखाच्या नऊ लाख कोटीच्यावर कर्ज राज्याच्या डोकार आहे आणखी वाढेल कर्ज याच्यावरती का बच्चू आंदोलन म्हणजे फारस होतं का मला नाही माहिती आहे शेतकऱ्यांचं आंदोलन होतं त्यामुळे मी काही फारस म्हणणार नाही पण तो बच्चू कडूच्या आंदोलनामागे ज्या पद्धतीनं जर मंत्री असते बच्चू तर त्यांनी आंदोलन केलं असतं का याच बच्चूकडून म्हटले होते की एक मिनिटात फडणवीसचा फोन आला आणि मी गुवाहाटीला गेलो आता घ्या फडणवीस तुम्हाला काय काय सांगतात ऐका मोहम्मद मध्ये काय चूक आहे समजा मी जय श्रीराम म्हणतो गणपती बाप्पा मोर्या म्हणतो हेळकोट येळकोट जय मल्हार म्हणतो तर आय मोहम्मद म्हणलं तर काय पाप आहे काय पाप आहे स्पष्ट भूमिका मांडायला काय हरकत निवडत तोंड लपवायची काय गरज आहे त्यामुळं जा जर जय श्रीराम चालतो गणपती बाप्पा मोर्या चालतो काय आहे आदेश निवडणुका घेतील अजून मतदार याद्यास तयार नाही आहे एकतीस जानेवारी पर्यंत आपल्याला निवडणुका घ्यायच्या आता नोव्हेंबर महिना लागलेला आहे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी तीन निवडणुका घ्यायच्या आहेत एक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या एक नगरपालिकेच्या आणि महापालिकेच्या निवडणूक आयोगाला आदेश दिलेला आहे मे महिन्यामध्ये अजून नोव्हेंबर पासून नोव्हेंबर झालेले अजून मतदार यादी सुद्धा पूर्ण नाही एवढंच सांगतो राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये राजसाहेबांना विचारा आता रोज मोर्चात येतात रोज बाई ढगा होतात आणि तुम्ही विचारणार घोषणा कधी करायची उद्धव साहेबांचं म्हणजे खूप चांगलं त्यांचं अरे जे सत्य भाऊ आहे त्याला काय ट्युनिंगचं काय भाऊ भाऊ भाऊचे ट्युनिंग असतात ऊस शेतकऱ्याचं त्यांना मागे पंधरा रुपये कपात करतात शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे चुकीची ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांची याच्यातून जी कपात केली जाते ही चुकीची आहे सांगितलं जातं कारखान्याचा कारखाना एक रुपया देत नसतो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या याच्यातून मग वेगवेगळा विमा गोपीनाथ मुंडे यांचा जो विमा आहे ऊस उत्पादक जे मंडळ आहे ते आहे या सगळ्या याच्यातून पंधरा रुपये पर टन कट पहिली गोष्ट रुपये हा मुख्यमंत्री सहा आता निधीला काय घेतलं <coughs> त्याच्यातलं शेतकऱ्याच्या जीवावर मुख्यमंत्र्यांनी आपला सहाय्य निधी ठेवू नये शेतकऱ्यांकडून एक रुपया सुद्धा घेतला नाही पाहिजे तीस तारखेपर्यंत हमी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कुठंतरी दिशाभूल करण्यात येते आणखीन सुरू नाही मी आता तेच बोललो सोयाबीन केंद्र सुरू नाही जे सुरू आहे तिथं थातूर मातूर खरेदी केली जाते जिथं खरेदी केली जाते तिथं हमीभाव दिला जात नाही आम्हाला शेतकऱ्याची थट्टा ही सरकार करतो हिंदी नाही हिंदी